मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता नवीन अपडेट आलेली आहे. आयकर भरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. दर महिन्याला जे 1500 रुपये दिले जात आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत, ते 1500 रुपये यापुढे मिळणार नाही. कोणत्या महिला आयकर भरत आहे आणि कोणत्या महिलांचे वार्षिक उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे हे कसे तपासले जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, ज्या महिलांनी आयकर भरलेले आहे किंवा भरत आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या अशा किती महिला आहे की ज्यांनी योजनेचा लाभ घेण्याची पात्रता नसतानासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले आणि त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा सुरू झालेला आहे. परंतु यापुढे आता पात्रता नसताना ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्तेसुद्धा या महिलांना सुरू आहे. पात्रता नसताना ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ घेतलेले आहे अशा सर्व महिलांचे आता लाभ बंद करण्यात येणार आहे. या महिलांचे व्हेरिफिकेशन करण्याकरिता राज्य सरकारने केंद्र सरकारची परवानगी घेऊन आयकर विभागाकडून माहिती प्राप्त केलेली आहे. या माहितीमध्ये ज्या महिला आयकर भरत आहे अशा सर्व महिलांचा डाटा महिला व बालविकास विभागाला प्राप्त करून देण्यात आलेला आहे. आयकर विभागाने दिलेल्या माहितीप्रमाणे ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाही, म्हणजेच ज्या महिला आयकर भरत आहे अशा सर्व महिलांची यादी तयार करून त्या महिलांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होणार आहे. म्हणजेच महिन्याला जे 1500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सन्मान निधी दिला जातो तो 1500चा सन्मान निधी बंद केले जाणार आहे. आणि म्हणून ज्या महिला योजनेच्या नियमात बसत नाही, ज्या महिलांचे नाव आयकर यादीमध्ये आहे अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे अशी माहिती आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता सरकारने ठरवून दिलेले उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त नसावे अशी अट सुरुवातीला योजना सुरू करत असतानाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या GRमध्ये सरकारद्वारे नमूद करण्यात आलेली होती. परंतु तरीही काही महिलांनी नियमांचे उल्लंघन करत या योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज दाखल केलेले आहे आणि या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा सुरू झालेला आहे. दर महिन्याला 1500 रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. परंतु आता सरकारने काढलेल्या GRमध्ये जे नियम आहे त्या नियमांचे काटेकोर पालन केल्या जात आहे आणि नियमामध्ये ज्या महिला बसत नाही अशा सर्व महिलांचे लाभ बंद करण्यात येत आहे. यामध्ये ज्या महिलांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच 2.5 लाखापेक्षा जास्त ज्या महिलांचे उत्पन्न आहे त्या महिलांना यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. परंतु ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाख आहे, म्हणजेच 2,50,000 इतके आहे, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरूच राहणार आहे. दर महिन्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत राहणार आहे. ज्या महिला नियमामध्ये बसत आहे अशा कोणत्याही महिलांना चिंता करण्याची गरज नाही, त्यांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरूच राहणार आहे, अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. योजनेविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.